बाय मम्मी, मी चालली झेंडा फडकवाले.
बाय बेटा. छान रिबीन बांधली का ओजू? छान दिसते आहे ना बाई? बघा कसली मस्त तयारी केली. आणि इकडे डुगूची पण तयारी झालेली आहे. डुगू बाय, डुगू बाय बेटा. किसी दे किसी. नाही, आमचं मूड नाही आता किसी द्यायचं. बघा माझी. आणि इकडे बघा ह्या जनावर सकाळी उठल्या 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 लाडू खाऊन राहिली ही. बघा तिला पण खायचंय आता. परी बाय. अगं बाय तर कर ग. चला निघा जा, बाबा वाट पाहून राहिले जा. बघा तिला लाडू खायचा आहे. ती गोड अजिबात खात नाही ही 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 अजिबात गोड खात नाही. आणि हिला जेवढं गोड द्याल तेवढं खाते ही. हे बघा लाडू सकाळी उठल्या उठल्या खाऊन राहिली ती. जा बाय बेटा जा. बघा आता परत आलेले आणि आमच्यासाठी नाश्त्याचं घेऊन आले आहे. माझी फेवरेट आहे ब्रेड पकोडा, भजी आहे. आणि ओजू बघा आल्याबरोबर टी व्ही लावून राहिली. आणि इकडे बघा आमचं डुग्गू भाज्या खाऊन राहिली है ना बाबू? भज्या भज्या. परी तू काय खाताय? पकोडा. काय वय? कपोळा कपोळा. या तर मग, या तर मग मंडळी नाश्ता करायला. बघा नाश्ता करून झालाय आता. डुगू तुझं झालं नाश्ता? झाला बेटा. परी आलेल्या आहेत आता पोरी. नाश्ता झालाय आमचा आणि माझे खूप सारे कामं बाकी आहे अजूनपर्यंत. कामं झालेले नाही, स्वयंपाक बाकी आहे, भांडे घासणं झालं, झाडझूड झाली, दूध आलंय आता दूध तापवायचं आहे. कपडे खूप सारे तीन बादल्या कपडे टाकले आहे मी धुवायला, ते धुवायचे आहेत. आणि लेकरं तर माहीतच आहे तुम्हाला, सांगायची गरजच नाही मला. दूध मांडलंय आता मी, सगळं व्यवस्थित करून घेतलं, तू आवरून घेतलं थोडंसं. पिशवी, नाश्त्याचं लाडू, बॉटल्स. बघा माझ्या बाईनी रिबीन कुठे आणून ठेवली बघा, अशी आहे ना ही. लाडू कालच आणले होते थोडेसे गोड. माझ्या घरी जेवण झाल्याच्या नंतर गोड थोडंसं पाहिजे काही ना काही.
आणि बाबांनी खूप सारी आंबाडीची भाजी आणली होती कण्या करण्यासाठी. नाश्त्याचं उरलंय थोडंसं. अ बेटा पाणी पिते का? घे. लाडू नाही नाही आहे, संपलं. पाणी घे ना, घे ना थोडंसं. का पाहिजे? नाचू नको, नाचू नको, नाचू नको, नाचू नको. काहून आल्याबरोबर टीव्ही? आ कपडे नाही चेंज, काही नाही, काही नाही, काही नाही. हा पाय पाहू नको, हसू नको, ही ही नाही, हु हु नाही. बेल ना दे, बेल ना दे, दे बेल ना. बघा हे, बघा हे, बघा हे, हे बघा, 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 बघा. आणि हे बघा, हे बघा, हे बघा. अजिबात नाही का? दाता काढून राहिली, दाता काढून राहिली, उलट दाता काढून राहिली. उठल्या उठल्याबरोबर टी व्ही, शाळेतून आल्याबरोबर टी व्ही. अभ्यास कोण करेल? माया बाप, माया बाप येऊन करणार आहे, माया बाप येऊन करणार आहे अभ्यास का तुला करावं लागेल अभ्यास? या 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 या. मेहंदी दाखव बरं उजू तुझी, यांना दाखव, आपल्या मित्रांना मैत्रिणींना. छान. परी तुझी मेहंदी दाखव बाळा. मा बाबूची मेहंदी बघा. अले बापले, अले बापले, अले बापले, मा बाबू कसं झोपला रे. छान छान ओजी, छान दिसते. अभ्यास कर ना बाळा, काऊन असं करते?
काय अभ्यास नाही आहे.
अरे हो, अभ्यास नाही आहे पण झालंच ना. माझी आंघोळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. छान आंघोळ केली आहे आणि कपडे पण धुवून झाले. हे आमच्या शॉपचे कपडे आहे आणि हे आमच्या घरचे कपडे आहे. एक बादली भरून आहे पूर्ण. आणि पुन्हा कपडे बाकीच आहे धुवायचे थोडेसे, ते माणसांचे कपडे वगैरे असतात ते. आणि आत्ताच आम्हाला मेसेज आला की आचलचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. आचलचे पैसे जमा झाले, माझे नाही झाले अजूनपर्यंत, माझी व्हायची आहे, माहीत नाही केव्हा होतील. आणि आमच्या इकडे खूप साऱ्या लोकांचे पैसे जमा झाले अशी <laughs> खबर आली कानावरती. माहीत पडते आता माझे केव्हा होतात ते. आता चेक केलं आम्ही. आचलचे काल रात्रीच आले, जमा झाले आचलचे पैसे, माझी माहीत पडते. मज्जा आहे आचलची. हजार रुपये जमा होऊन राहिले, तीन हजार. तीन हजारात काय नाही होतं, तीन हजारात सगळंच होऊ शकते. तीन हजारात आमच्यासारख्याचा किराणा येऊ शकते महिन्याभराचा, है की नाही?
महिनाभराचा आरामात किराणा किराणा येऊ शकतो आणि आरामात मी चालवू शकते घर तीन हजार रुपयात महिनाभर तरी आरामात पुरेसे होतात तीन हजार रुपये. तर तुम्हाला काय वाटते तुम्ही तर मला कमेंटमध्ये सांगा, आता तर सांगू शकत नाही है ना. तर तुम्ही नक्की आता मी ब्लॉग इथेच थांबवते, कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला पैसे जमा झाले आणि कोणाला नाही झाले, माझ्यासारखे कोण आहेत आणि आचलसारखे कोण आहेत ते नक्की सांगा. डुगूची आंघोळ चालू आहे म्हणून ती रडती आहे, आवाज येत असेल तुम्हाला. चला तर मग व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि हो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सबस्क्राईबशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. प्लीज सबस्क्राईब करा यार, काहून असे करतात पाहती नाही व्हिडिओ, सबस्क्राईबही करत नाही चॅनलला, सबस्क्राईब करा तर तुम्ही पुढे तुमच्यासाठी नवीन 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 गोष्टी घेऊन येऊ शकते ना, है की नाही. तर सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही केला ना तर आ मोठी झुल्ला रे बाई मग, है की नाही. तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा नक्की. आणि हो कोणाला पैसे जमा झाले कमेंटमध्ये सांगा, कोणाला नाही झाले ते पण सांगा. पुन्हा व्हिडिओ आवडला की नाही आवडला ते सांगा. आणि तुम्हाला हां एक गोष्ट पुन्हा महत्त्वाची म्हणजे की माझ्या जे व्हिडिओज मी करते कुकिंग शोचं किंवा हे व्लॉग्सचं ते व्हिडिओज करते तर तुम्हाला म्हणजे क्लिअर दिसते की नाही दिसत ते पण मला कळवा. आणि मी बोललेलं तुम्हाला समजते नाही समजत ते पण मला सांगा. क्लिअर जर नस त्या दिवशी मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत होती पण तुम्हाला माहीत असेल तर माझ्याकडे चांगला फोन नाही आहे, नाही माझ्याकडे कॅमेरा आहे, नाही चांगला फोन आहे. आता तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल, मी आरशात दाखवलं तुम्हाला की माझ्याकडे कोणता फोन आहे. त्याच तो पण माझा फोन नाही आहे, तो पण आचलचा फोन आहे. माझा फोन मी तुम्हाला दाखवू, हसू नका बघा. आणि हे बघा इकडून, सॉरी एक मिनिट हा, बघू शकता माझा फोन बघा, बघा किती डाव तरी पडलेला ह्या फोन, किती डाव तरी सुधरवून घेतला मी ह्या फोन. आचलच्या मोबाईलवरून मी शूट करत असते आणि माझ्या मोबाईलवरती मी बघू शकता डेली व्लॉगच चालू आहे.
बघा, हे काही व्ह्यूज आहेत, हे हे व्ह्यूज आहेत. हां, हे का सबस्क्रायबर आहेत? बघू शकता किती छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या मी, किती छान छान. आ तरी काही कोणाचं रिस्पॉन्स येत नाही मला. पाटोळीची भाजी एवढी सुंदर भाजी होती ही, एवढी छान होते आणि अगदी सहज होती ही भाजी. नामदेव राईस किती छान बनल्या जाते, तरी म्हणजे बघा. हां, कडधान्य जे आपण घरात असते बरबटी वगैरे, हां, त्याचं डब्याच्या रेसिपी मुलांना काय देऊ शकतो आपण डब्यावरती. हां, जेवणासोबत खायला चटपटीत असं मसाला पापड रेसिपी मी हे केलेली. काय हां, लेकरांना आवडेल अशी ते का म्हणते आपण, काय म्हणतो, चकोल्या नाही का म्हणतो आपण, आमच्या इकडे वरणफळ असं म्हणते. कच्च्या कैऱ्यांचा मेथांबा मी ना शूट म्हणजे अपलोड केलेला, तुम्ही काही रिस्पॉन्स देत नाही आहे मला.
प्लीज नक्की जाऊन चेक करा. आणि हो, पुन्हा एकदा म्हणते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.